उपमुख्यमंत्री अजित पवार यांची प्रफुल्ल पटेल यांच्या निवासस्थानी बैठक. अजित पवार गटाला 60 ते 65 जागा मिळणार अशी माहिती. शिंदे आणि फडणवीसांसोबतच्या बैठकीनंतर या विशेष सभेचं आयोजन. कर्मचाऱ्यांच्या संपाबाबत मुख्यमंत्र्यांची उद्या बैठक. कामगार संघटनांच्या कृती समितीसोबत संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री अतिथीगृहावर आयोजित करण्यात आली बैठक. मालवण पुतळा प्रकरणातील आरोपी वर्षा बंगल्यावर लपले नाहीत ना? सोबत फोटो असलेल्या शिल्पकारांना कुठे लपवलं तर नाही ना? राऊतांचा सवाल. शरद पवार आज कोल्हापूर दौऱ्यावर. KP Patil, AY Patil हे पवारांच्या भेटीला. विधानसभा उमेदवारीसाठी दोघांची चर्चा. वांद्रे विधानसभा क्षेत्रातील दोन महत्वाच्या नेत्यांचा शिंदे गटात प्रवेश. माजी नगरसेवक सलीम कुरेशी तसंच ठाकरे गटातील महिला पदाधिकारी हे रात्री पक्षप्रवेश करणार आहेत. संभाजीराजे छत्रपती आणि बच्चू कडू यांच्यात 5 सप्टेंबरला होणार बैठक. पुण्यात ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये तिसऱ्या आघाडीची चाचपणी होणार. विधानसभा निवडणुकीसाठी जरांगेंची मोर्चे बांधणी, समाज बांधवांशी चर्चा सुरू. पुण्यातील 21 विधानसभा मतदारसंघांचा आढावा. आंतरवाली सराटीमध्ये सभा घेणार आणि त्यामध्ये भूमिका करणार स्पष्ट. सिल्लोड तालुक्यातील चारनेर गावामध्ये पाण्यात वाहून जाणाऱ्या म्हशीला गावकऱ्यांनी वाचवण्याचा केला प्रयत्न. नदीच्या पाण्यात वाहून जात असताना गावकऱ्यांनी केलेल्या प्रयत्नाचा संपूर्ण व्हिडिओ सध्या व्हायरल. नांदेडमध्ये अतिपावसामुळे 2 लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र बाधित, 25 जनावरांचा मृत्यू, तर यामध्ये एक जण गेला वाहून. छत्रपती संभाजीनगरमधील वाघूर नदीला पूर, यामध्ये शेत पिकं पाण्याखाली, शेतीचं अतोनात नुकसान झाल्यानं बळीराजा चिंताग्रस्त.